सात सेकंदा म्हटलं ना कुत्रा मानला <laughs> म्हणजे सात सेकंदात शंभर मीटर पाळायची क्षमता तुमच्या आहे आहे कुत्रा म्हणजे संकट आहे पाहिण्याशिवाय पर्यायच नाही बंधन परिस्थिती परिस्थितीतून सांगणार मला मान्य आहे पालकांनी थोडं त्याकडे लक्ष दिलं म्हणजे लहान मुल जर घरा तुम्ही बघितलं तर जन्माच्या प्रत्येकात तुतुहल असत जन्माच्यात प्रत्येकात धारस असतच असतच जे माहिती नाही ते माहिती करून घ्यायचा धास जन्माच्या बघा रांगत असतो आई स्वयंपाक करत असते ते रांगणारांमुळे हळूच अंधाराच्या विषाणूवर जायला सुरुवात करतो उजळ्यात काय कळतंय अंधारात काय याचा तुतुहल प्यायला आपल्यात पण आहे हो नैसर्गिक कुतूहल काय आहे मध्ये काय आहे केमिस्ट्री काय आहे बायोलॉजी काय आहे मध्ये पट्ट्यात पोरांचा बाप झाला तरी का <laughs> तो <laughs> तो आम्ही तर अंधारा भाऊ वाचतो कधी आतापर्यंत कोणी बावित पण नसलेला भाऊ काय तो रोख आमच्या डोक्यात काय झालंय माहितीये हे बऊ तयार झाले हे ते असत हे बघा सुद्धा काढून टाका जे तुम्ही करत नाही ते तुम्हाला अवघड जात जे तुम्ही सतत करता ते तुमच्यासाठी सोपं होत हा यशाचा सर्वोत्तम मंग आहे काय करताय तुम्ही ते सोपं हल्ली अडचण काय झाली की तुमच्यात सगळे गुण आहेत पण आपल्यात गुण आहेत हेच आपल्याला माहिती नाही की आपली सगळ्यात मोठी अवगुणाची पद्धत आहे सगळं आहे सगळे गुण परमेश्वर सगळ्यांना कधीच देत नाही मान्य पण प्रत्येकात काही ना काही अलौकिक गुण तो देतोच देतो ही वस्तुस्थिती आहे आणि काही एका गुणाच्या बळावर तुम्ही जग जिंकू शकता ही वस्तुस्थिती आहे काय आहे तुमच्या कुणा कष्ट एखादा शारीरिक दृष्ट्या त्याला कमी असेल पण भौतिक दृष्ट्या तुफान असेल एखादा बौद्धिक दृष्ट्या त्याला असेल पण निर्णय क्षमतेत प्रचंड असेल तुम्हाला तो तुमचा अलौकिक गुण त्या उंचीवर पोहोचवतो आहे तुमच्या आहे आहे पण सध्या काय झाले सगळे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट झाले फेसबुकच्या टोप्यावर बसायचं आणि इन्स्टा आणि ट्विटरवर गोळे सोडायचे माहितीचा उत्तम असतो सगळ्यात मोठी अडचण आमची ती तुमच्या लक्षात येत असेल नसेल पूर्वी मूल जन्माला आले की म्हणायचे सोन्याचा आमचा तोंड्यात घेऊन जन्माला आला आहे आता तो उत्तम घरात जन्माला आला आहे तुम्हाला काय देता नाही तू मोबाईल हातात घेऊनच जन्माला पूर्वी मुलगा रडायला लागला तर आई त्याला दुधाची बाटली द्यायची संकेतपर्यंत तरी शांत असेल आता मुलगा रडायला लागला की आई मोबाईल हातात घेते आता दिवसभर काय झाला तोही निवाण मी असं तू परत पुस्तक हातात घे आम्ही विचारतोय दोन हजार पन्नास साली जर एखादा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गेला तर तो दोन हजार बावीस चा हे कशावरून ओळखता येईल सांगू या मृतदेहाच्या या दोन वटांचा सगळ्यात जास्त विकास झालेला असेल आणि त्याच्या ह्या दोन बोटांचा विकास झालाय त्या बोटावरून ते सांगतील दोन हजार बावीस आहे का सतत स्कोर आणि बाकी आम्हीच काम आहे सध्या ह्या दोनच चांगलं आहे पूर्वी आमच्या पोटाला इतकं घटक पण आहे असायच्या सारखं लिहिय आता पोरांच्या पोटाला भेटतच नाही ते नसतो काय नको आता आमच्या आज फुटलो ऑनलाईन मला कमीच कळत नाही परीक्षा झाल्यावरच काय अभ्यास केला ते करतो घरचे म्हणतात दिवसभर तो सोब असायचा पक्षच्या काय तुम्ही स्वतःला किती अस्थिर बनवता याची तुम्हाला कल्पना आहे तुमच्यात असलेल्या क्षमतांचा अजिबातच वापर होत नाही याची तुम्हाला कल्पना आहे तुम्ही स्वतः स्वतःला कुंकुवत आणि कमजोर बनवत निघाला आहात याची तुम्हाला कल्पना आहे तुम्ही तुमच्या भौतिक क्षमतेला गंजून घालवता आहात याची तुम्हाला कल्पना आहे तुमच्यात कुतूहल तुमच्याची असा तुमच्याची स्थिर वृत्ती हे सगळं संपत चाललंय मला एक मुलगा किमान एक तास एका तो बस का करना। कर वोर, वोर, वोर से एक से तो से वर ती सतर, सतर, सतर से तो Facebook Insta एक वर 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 सतत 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 त्याचं मन सात सेकंदापेक्षा अधिक काळ स्थिरत राहू शकत नाही मग तुम्ही फिजिक्स हातात घेऊन बसला तर किमान तुम्ही दोन तास एका जागेवर तपस्व्यासारखं बसणार पाहिजे तेव्हा तुम्हाला कळेल समजून घेता सात सेकंदात तुम्हाला ते करणारच नाही आमची सवय अशी ठरली आम्ही आमच्या मेंदूला आज्ञा दिली काय असेल ते सात सेकंदात काढायचं सवय आम्ही रिशि बंद करा दोन वर्ष तरी बंद करा मग तुम्हाला आयुष्य मोकरा आमचं मानसिक खर्चिकरण आम्ही करतोय दुसरं कुणी नाही मी परवा एका मुलाला सहज विचारलो काय रे शंभर मीटर पडशील का तू दोन मीटर माझ्यातच बोलत असे म्हणजे पडशील का तिने मला माझ्या लक्षात काय झालंय काय खेळविड खेळतोच का मला सगळे खेळ खेळतो क्रिकेट खेळतो फुटबॉल खेळतो बॅडमिंटन खेळतो एवढे सगळे खेळ खेळतो दिवसभर मैदानावरच असतोच काय कोण मैदानावर नाही मोबाईलवर खेळतो म्हणलं बरोबर आहे मग मला शंभर मीटर करणारच नाही लक्ष द्या किती मुलं मैदानावर परवा आमच्या महाविद्यालयातल्या बारावीच्या विद्यार्थ्यांच्या मी मेडिकल टेस्ट केली ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना रक्तदाबाचा विकार आढळून अजून पहिल्या परीक्षेला सामोरे जायचे त्या आयुष्यात अनेक परीक्षा आहेत आणि आता जर अवस्था ही असेल तर ही टिकणार किती अभ्यास करायचा सराय सरा एक तास मैदानावर केव्हा जो तुम्ही असला तर तुम्ही सोबत घेऊन जा चारशे मीटर ट्रॅकला दोन फेऱ्या मारा शरीर निरोगी असेल तर मन निरोगी राहील हे स्थिर राहील अभ्यास करताना ते एकाग्र होईल हे लक्षात घ्या गरज आहे शंभर मीटर माहिती नाही विचार मग मी त्याला सांगितलं इथून इथपर्यंत जे अंतर आहे त्याला शंभर मीटर म्हणायचं पळशील का तू पाच मिळत अरे म्हणून एवढंच कराल पळशील का करतो प्रयत्न अरे तुला काय पाच किलोमीटर पळायला का शंभर मीटर पळायचं आहे पळसेल का घर तो पण मला सांग शंभर मीटर अंतर पळायला तुला किती वेळ लागेल तो म्हटला पाच मिनिट शंभर मीटर अरे मध्ये हुसेन बोल्डचं रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदच आहे म्हणजे दहा सेकंद लागता शंभर मीटर पळायला तू पंधरा सेकंड मन वीस सेकंड मन पंचवीस सेकंड का पाच मिनिटं माझं मला माहिती आहे त्याला परत विचारणारे बाबा शंभर मीटर पळायचं किती वेळ लागेल सांगेल पासून पाच मिनिटं लागते तेवढ्या त्याचा मित्र धावा त्याला एक पाऊस दुसरा विसाळलाय इतक्या भयावर वेगात पळत सुटला सात सेकंदात शंभर मीटर मी त्याला म्हणलं तुझं उचल पण का तो ऑलिम्पिक मध्ये त्याला दहा सेकंद तू सात सेकंदात पळ म्हटलं मग कुत्र मारला म्हणजे सात सेकंदात शंभर मीटर पाळायची क्षमता तुमच्या आहे म्हणजे संकट आहे पाळण्याशिवाय पायाच नाही कळल्या तुमच्या क्षमता आहेत संकट त्या क्षमता बाहेर संकट तुम्हाला येत नाही परीक्षा तुम्हाला थांबवायला येत नाही त्या तुमची उंची वाढवायला येतात अडथळे तुम्हाला रोखायला येत नाही कौशल्य बाहेर काढतात संकट स्वागत करायलाच हवं कारण ते तुम्हाला घडवतात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्यात महत्वाची त्यामुळे सगळ्यात महत्वाचं ठरलं नियोजक पक्क करा नियोजन कामाला सुरुवात करा स्वतःवर विश्वास ठेवा करू शकतो आपल्यात काही कमी नाही मर्यादा घालू नका अजूबात स्वतःला मर्यादा घालू नका घुसा आक्रमण हाच बचावाचा सगळ्यात उत्तम पवित्र हा घुसा क्षमता तुमच्यात आहे सुरुवात कराल त्यावेळी त्या बाहेर येते त्या क्षमतांचा वापर करा मग याच्या आम्ही मध्ये काही क्षण मोहाचे येते मन विचलित करतीलही आणि हे होत आमच्याकडे सोडावं वरिष्ठ हा तुमचा दोष नाही तो वयाचा दोष चंचलता ही येतेच ही असतेच पण ज्याला त्याच्यावर नियंत्रण मिळवत आहे त्याला आयुष्य घडत आपल्या लक्षात असू द्या हा हा काल फक्त व्यवस्थेत करायचा मग सगळी सुख हा चुरून आयुष्यावर उभा राहणार सगळ्यात महत्वाचा अभ्यासाचं नियोजन आम्ही आमच्या लोकांना आर्थिक नियोजन कसं करावं ते शिकवतो पण आम्ही आमच्या मुलांना त्याच्या भावनांचं नियोजन कसं करावं हे अजिबात शिकवत नाही आमची अडचण हे सगळं त्याच्यावर आहे परवा बारावीचा निकाल लागायच्या आधी एका मुलीला आत्महत्या केली नाका सुनायच्या निकाल लागला ती पाच नाही आई सांगत बस एक दिवस फळा थांबली असते का का केलं का पाहून उचललं ना नियंत्रण नाही भीती म्हणत बसली तुमचा सगळ्यात मोठा शत्रू होण्या ते का भीती भीती अभ्यास करताना सुद्धा तुमचं लक्ष बिजली कशा करून म्हणते का भीती नाही मला नीट करायचं पडतील का अभ्यासात लक्ष केंद्रित व्हायच्या ऐवजी पडतील का नाही याच्यात तुम्ही केंद्रित होता आणि वेळ निघून जातो भगवान श्रीकृष्णाने सांगितलं तुम्ही तुमचं कर्म करता फळाची अपेक्षा करू नका कर्म करता नाही तुम्ही तुमचं काय काय अभ्यास करत यश मिळणार मिळणार तो नंतरचा भाग आहे त्याचा विचार अभ्यास करताना कशाला करता, करता। बघून काहीतरी घडावं ही तुमची इच्छा आहे पण तुमच्या त्या दबावात तो दगून नाही अपेक्षांचं उस त्याचा नैसर्गिक गुणवत्तेला खेळ घालत ही सगळ्यात मोठी गोष्ट लागत त्याला मोकळे मला तू तुझं झोपून दे सर्वस्व दे अजिबात झालं उत्तम नाही झालं अडचण नाहीतर या जगाचा इतिहास नापास झालेल्या लोकांनीच घडवलाय तीन तासाचा ता पेपर तुमचं आयुष्य नाही घडू शकत अजिबा टोटल सचिन तेंडुलकर बारावेळेला इंग्रजीच्या पेपर मध्ये पण आज बारावेला सचिन तेंडुलकरचा इंग्रजीच्याच पुस्तकाचा घडा आहे यशाचा धडा घडवण्यास एवढा घरा आहे हे ताण तानाव करून अजिबा एकच गोष्ट तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्वाची यश तुम्हाला एकच गोष्ट देऊ शकते काही नसू नये तुमच्याकडे एक फक्त अलौकिक गुण तुमच्याकडे हा जास्त नाव आहे

त्या जवळ दर सात सेकंदाला एक पाण्याचा पण गेली हजारो वर्ष झाले हा क्रम चुकला नाही दर सात सेकंदाला एक पाण्याचा ठेऊन पडतोच त्या एका खिंबाच्या बरावर जगातली सगळ्यात लांब उनधी म्हणून रोज चार तास सहा तास पाच तास एक तास दोन तास असं लागेल पण हे सातत्य तुम्हाला आयुष्य लोक सांगतात विद्यार्थी सर लक्षात राहत नाही हो करतो अभ्यास लक्षातच राहत नाही का रात नाही माहिती आहे तुला लक्षात पुस्तकात सांग रस्ता लावणं आमच्याकडं पाठांतर हा गुण सायन्स फॅकल्टीला ना चालत नाही मी परत एकदा सांगतो अजिबात तुम्हाला पाठी पेन्सिल पहिली दे पेन घेऊनच वाचावं लागेल मग ते डेरिव्हेशन असतील काय असतं आणि सगळ्यात महत्वाचं हे